नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024 या अंतर्गत पुस्तकाचे सारांश लेखन आपण कशा प्रकारे करायचे आहे त्याचा मी नमुना व्हिडिओ देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे आपणाला पुस्तकाचे सारांश लेखन जे आहे यात जास्तीत जास्त मार्क मिळतील. तर यात सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो, आपण A4 कागदावर त्या पुस्तकाचे सारांश लेखन करायचे आहे. त्यात सुरुवातीला पुस्तकाचे नाव जे असेल ते लिहायचे आहे आणि त्याखाली पुस्तकाचा सारांश लिहायचा आहे. तर यात सुरुवातीला पुस्तकाचे नाव श्यामची आई, त्याखाली पुस्तकाचा सारांश आहे मी श्यामची आई हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे लेखक साने गुरुजी आहेत. या पुस्तकातून आईचे श्यामवरील प्रेम दिसून येते. श्यामसाठी त्याची आई देवापेक्षा कमी नाही. तो जे काही आहे त्याचे श्रेय आईला देतो. ती त्याला जे योग्य आहे ते करायला शिकवते. या पुस्तकातील एक प्रसंग मला खूप आवडला. श्यामला पाण्याची भीती वाटते म्हणून तो पाण्यात पोहणे टाळतो. श्यामला त्याचे मित्र भेकड म्हणून चिडवतात. आई कशी सहन करेल? श्यामची आई त्याला विहिरीपाशी नेते, जिथे तो शेवटी पोहायला शिकतो. श्यामची आई पुस्तकाच्या मुखपृष्ठावर श्यामची आई, श्याम व त्याच्या मित्रांचे रंगीत, आकर्षक व सुंदर चित्र आहे. पुस्तकाची भाषा सोपी आहे. अक्षरांचा आकार योग्य आहे. प्रामाणिकपणा, माणुसकी, विविध संस्कार, मूल्यांनी परिपूर्ण असे हे पुस्तक सर्वांनी नक्की वाचायला हवे. तर विद्यार्थी मित्रांनो, नुसता सारांश आपण लिहायचा नाही, तर ते पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ कसे आहे, त्यातील फोटो कसे आहेत हे सुद्धा आपणास लिहायचं आहे. त्यातून आपण काय शिकलो हे सुद्धा लिहायचं आहे. याला सुद्धा मार्क आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही त्या पुस्तकाचा सारांश लिहिला तर तुम्हाला नक्कीच 10 पैकी जास्त मार्क मिळतील. तर या सारांश लेखनाला विद्यार्थी मित्रांनो 10 गुण आहेत, हे लक्षात ठेवा. तर त्याच्या खाली आपणास विद्यार्थ्याचे नाव म्हणजे तुमचे नाव लिहायचं आहे, शाळेचे नाव लिहायचं आहे, इयत्ता लिहायची आहे, हजेरी क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मिळालेले गुण, वर्ग शिक्षकांची स्वाक्षरी आणि मुख्याध्यापकांचा सही व शिक्का. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, महावाचन उत्सवच्या वेबसाईटवर जाऊन आपणास तो फोटो, तुम्ही हा जो सारांश लेखन केला आहे पुस्तकाचे, तो एकतर तुम्ही फोटोच्या रूपात तो अपलोड करू शकता किंवा PDFच्या रूपात सुद्धा तुम्ही हा लिखित स्वरूपातील पुस्तकाचा सारांश अपलोड करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शब्द मर्यादा आहे 50 ते 60 शब्द, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी शब्द मर्यादा आहे 60 ते 100 शब्द आणि गट क इयत्ता नववीचे ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी 100 ते 150 शब्दांची मर्यादा आहे. तर आपणास जे 10 गुण आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाच्या सारांश लेखनाला, त्यात विषयाची निवड व लिखाणाची पद्धत याला 3 गुण आहेत, ज्यात विद्यार्थ्याने वाचनासाठी निवडलेल्या पुस्तकांचा विषय, लिखाणासाठी विद्यार्थ्याने वापरलेली भाषा, शुद्ध लेखन, हस्ताक्षर आणि नीटनेटकेपणा, तर या गोष्टीला आपणाला 3 गुण आहेत. आणि त्यानंतर आकलन व अभिव्यक्ती याला 5 गुण आहेत. त्यात विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकाचे किंवा विषयाचे त्या विद्यार्थ्याला झालेले आकलन विचारात घेऊन गुणांकन करावे. विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकांचा परिचय स्वभाषेत करणे, पुस्तकाबाबतचे मत, विद्यार्थ्यांचे वैचारिक भूमिका याला 5 गुण आहेत. आणि मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादींबाबत मत याला 2 गुण आहेत. तर पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंगातील चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादींबाबत तुम्हाला ते मतसुद्धा, जसं की यात आपण शेवटी पाहिलं आहे, त्याविषयीचं मत आपण लिहिलं तर त्याला 2 गुण आहेत. अशा प्रकारे 10 गुण आपणास या सारांश लेखनासाठी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ मार्गदर्शनपर असून जास्तीत जास्त तुमच्या वर्गमित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्याला सुद्धा मदत होईल आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पुस्तकाचं सारांश लेखन करा. तुम्हाला बेस्ट ऑफ लक. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.